नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बेवफाईचं भयान रूप, सोनमने नवऱ्याच्या हत्यासाठी रचलेला क्रूर हनीमून कट. प्रेमात पडणं सहज असतं, पण प्रेमाचं रूप जर विश्वासघात बनलं तर त्याचा शेवट किती भयंकर होतो हे या घटनेमधून दिसतं. मध्य प्रदेशच्या रघुवंशी कुटुंबात आनंदाचं वातावरण होतं. राजा रघुवंशी आणि सोनमचा विवाह अगदी थाटामाटात झाला. प्रेम लग्न नव्हतं, पण घरच्यांच्या संमतीने जमलेलं हे नातं दोघांच्या आयुष्याचा नवा अध्याय ठरणार होता असं सगळ्यांना वाटलं. लग्नानंतर अवघ्या काही दिवसात म्हणजे वीस मे रोजी हे नवविवाहित जोडपं हनीमूनसाठी निघालं. भारताच्या निसर्गमय पूर्वेकडील राज्यात मेघालयाला हातात हात घालून ते डोंगरात फिरायला गुवाहाटीच्या कामाख्या मंदिरात दर्शन घेतलं आणि सोशल मीडियावर फोटो अपलोड करत राहिलं. पण या ट्रिपमध्ये एक धक्का देणारी गोष्ट लपलेली होती, जी राजा रघुवंशीला माहीतच नव्हती. ती म्हणजे हा त्याच्याच पत्नीचा सोनमचा एक काळा कूट कट होता. या सगळ्या गोड हनीमूनच्या मागे एक घातक प्लॅन सुरू होता. सोनम आपल्या पार्श्वभूमीच्या प्रियकराशी राज कुशवाहा अजूनही संपर्कात होती. राज सोनमच्या घराजवळ राहायचा. त्याचं अफेअर घरच्यांच्या विरोधामुळे संपवावं लागलं. पण हे नातं संपलं नव्हतं. उलट सोनमने लग्न ठरवल्यावरच ठरवून टाकलं की जर राजा राजासोबतच आयुष्य हवं असेल तर राजा रघुवंशीला मारणं आवश्यक आहे. आणि मग तयार झाला हनीमून मर्डर प्लॅनिंग, मारेकऱ्याचं आयोजन. राज कुशवाहाने आपले तीन मित्र आकाश, विशाल आणि आनंद यांना इंदोरमध्ये भेटलं. एक कॅफेमध्ये बसून हत्याचं नियोजन केलं गेलं. तिकीट काढ काढली गेली. एकेरी ते मेघालयकडे रवाना झाले. गुवाहाटीमध्ये हत्यासाठी शस्त्र खरेदी करण्यात आलं आणि मेघालयच्या डोंगराळ प्रदेशात ते सगळं पोहोचले. अगदी सोनम आणि राजाच्या लोकेशन ट्रॅक करत हत्याचा दिवस तेवीस मे. तेवीस मेचा दिवस सोनमने राजाला सांगितलं, फोटोशूटसाठी एका सुंदर ठिकाणी जाऊया. राजा मनमिळाऊ आणि प्रेमळ, बायकोच्या बोलण्याला नाही म्हणतो का? दोघे निघाले. सोनमने चालता चालता थकल्यासारखं नाटक केलं आणि पुढे गेला राजा. पुढे त्याच्या वाटेवर दबा धरून उभे होते आकाश, विशाल आणि आनंद. अचानक सोनम ओरडली, त्याला मारून टाका. आणि क्षणार्धात राजा रघुवंशीवर हल्ला झाला. डोक्यावर जबरदस्त वार झाला. त्याला ढकलून दोन हजार फूट खोल दरीत फेकलं गेलं. प्रेत एका झाडाला लटकत राहिलं आणि सोनम कुठेच दिसली नाही. सोनम गायब आणि नाट्यमय पुनरागमन.
राजाच्या कुटुंबाचा संपर्क दोघांशी तुटला. शोधाशोध सुरू झाली. दोन जून रोजी राजाचा मृतदेह सापडतो, पण सोनम गायब. काही दिवसांनी आठ जून रोजी एका खळबळजनक बातमी येते. सोनम उत्तर प्रदेशच्या गाझीपूरमधील एका ढाब्यावर सापडते. ती बेशुद्ध अवस्थेत असते. मला ड्रग्ज देण्यात आलं असं बनवा ती करत असते. पण पोलिसांनी तिला ताब्यात घेतल्यावर एक एक थरकाप उडवणारे सत्य समोर येत जातात. शेवटचा खटका, गुन्ह्याची कबुली. राज कुशवाह सोनमचा प्रियकर याचं नाव पुढे येतं. पोलीस चौकशी उलगडतं, सोनमचं सगळं प्लॅनिंग होतं. लोकेशन शेअर करणं, मुक्काम वाढवणं, वेळ ठरवणं, मारेकऱ्यांना गुपचूप सोबत ठेवणं, हे सगळं सोनमनं स्वतः केलं होतं. सोनमचे वडील म्हणतात, माझ्या मुलीला फसवलं जातंय. पण पुरावे, व्हॉट्सअप चॅट्स, कॉल रेकॉर्डिंग सगळं स्पष्ट होतं. आणि एक निष्कर्ष, एक पत्नीनं नवऱ्याच्या विश्वासाचा शस्त्र वापरून त्याचं आयुष्यच आयुष्यच हिरावून घेतलं. लग्न म्हणजे दोन जीवाचं एकत्र येणं असतं, पण जर त्यात फसवणूक असेल तर ते नातं खुनात बदलतं. राजा रघुवंशी गेला प्रेमाच्या नावाखाली फसवणुकीची बळी ठरला आणि सोनम एक पत्नी, पण इतिहासात कायम बेवफा खुनी म्हणून ओळखली जाईल. तिला पोलिसांच्या कार्यपद्धतीचे ज्ञान नव्हतं आणि तिला वाटलं की ती पीडित असल्याचं भासून पळून जाऊ शकते, परंतु ती अपयश ठरली. मेघालय पोलिसांनी उत्कृष्ट काम केलं आहे आणि सध्या ती केस हाताळत आहेत. जर त्यांनी मदत मागितली तर आम्ही ती देऊ, असे ते म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, सोनम खरंच कटकृती होती की तीही एका मोठ्या जाळ्यात अडकली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.